सगळं पाण्यात भिजलेलं आहे. सगळं ह्यांच्या घरात सुद्धा सगळे भिजलेलं आहे. खाली तिथं आहे बघा.
काय गहू ज्वारी काहीच काढता आलं नाही.
काहीच काढता आलं नाही. मेन महत्वाची कागदपत्र सुद्धा त्यांची भिजलेली आहेत.
जिजाबाईचं रौद्ररूप आपण बघतोय. एकंदरीत ज्या ठिकाणी आपण उभे आहोत तो काय सीना नदीकडचा भाग नसून मुख्य गावाचा भाग आहे. एकंदरीत कशा पद्धतीनं म्हणताना काय सांगाल, मुख्य गावामध्ये पाणी इथपर्यंत आलेलं आहे?
पाणी इथपर्यंत आलेलं आहे. सुविधा काहीच नाही आहेत आमच्याला. कुलूप लावून आम्ही रोडवर थांबला होता. सध्या लेकरं बाळ आमच्या असंच हिंडायला, खायला नाही, प्यायला नाही, काय नाही. आता 3 दिवस झाला असंच हिंडायला आलो आम्ही.
आता त्यात इथं सगळेजण धुणं वगैरे धुवायला लागलेत. कधी वाटलं होतं का गावामध्ये?
नाही, असं कधीच वाटलं नाही. आम्ही येऊन आता नांदाला येऊन आता 20, 30 वर्ष, 25 वर्ष तर झाले आम्हाला. आजपर्यंत आम्हाला पाणी तिथपर्यंत आलं नाही गावापर्यंत. आता येऊन इथं पोहोचलं. आता सध्या आम्ही काय करायचं काय नाही, सरकारने आम्हाला सांगावं.
कशा पद्धतीने बघताय, काय परिस्थिती कसं?
पाणी गावात आमच्या भरपूर आलेलं आहे आणि गावात आमच्या कुठलीच म्हणजे मत मागायला भरपूर लोक जण येतात इथं गावात. आमदार खासदार वगैरे सगळेच येतात, पण आमचं गाव पाण्यात बुडलंय म्हणून कोणचंच आमदार बी आलं नाही, खासदाराला आम्हाला कुठल्याही प्रकारचं मदत केलेलं नाही. आणि गावात आमचं तुमचं कसं चाललं, कुठं राहिलं, तुमचं पोटाचं व्यवस्था अजिबात कोण सुद्धा आलं नाही आमच्या गावात.
गावातच आहे का राहतो?
गावातच आमचं पूर्ण घर माझं पूर्ण पाण्यात गेलेलं आहे.
बरं, कुठं आहे, कुणीकडे आहे तुमचं?
आमचं घर काय खाली आहे, पूर्ण पाण्यात गेलेलं आहे.
पाणी तिथंच आहे आता सध्या घरात.
3 दिवस झालं आमच्या घरात पाणी आहे आणि हा घरात पूर्ण पाणी आहे. 3 दिवस झालं.
मटेरियल, गहू, ज्वारी
काय सुद्धा नेलं नाही, सगळं तिथं सोडून गेलो पाणी भरपूर आल्यामुळे.
वाटलंच नाही ना, एवढं येईल म्हणून वाटलंच नाही पाणी. हा, अचानकच आलंय. कधीच आम्ही आला नांदाला आल्यापासून एवढं आलं नाही. खालीच येत होतं, तिथून तिकडे जात होतं. हा, ही पहिली वेळ आहे यायचं पाणी.
आता ते विटेचं बांधकाम आहे, ते काय घर राहायला होते का काय?
हो, राहिलं ते सगळे राहिलंय, ते सगळ्याचं गबाळ बाहेर नेलेलं आहे इथं. सगळे बाहेर हलवले गेले ते तिकडं.
मंदिर पण पाण्यात गेले.
मंदिर पाण्यात गेले, शाळा पाण्यात गेले, सगळं प्राथमिक शाळा, सगळे बालवाडी, अंगणवाडी सगळे पाण्यात गेलेले. हा,
खूप आमच्या गावात नुकसान झालेलं आहे.
फार त्रास आलेला ह्या गावामध्ये.
ज्यांच्या घरात पाणी गेले तेवढं 5,000 रुपये अनुदान आहे.
काय सुद्धा 5,000चं आम्हाला मदत नाही केलं तरी चालतंय आम्हाला. 5,000 कायच होत नाही उपयोग. आमचं एवढं मोठं गबाळ गेलं ना, आमचं 20-20 हजारचं गहू ज्वारी होतं आमच्या घरात आणि ह्यांचं 5,000 घेऊन आम्ही काय करायचं?
खर तर एखादं पोतं जरी गव्हाचं किंवा ज्वारीचं बुडलं तरी पण भिजलं 5,000 रुपये.
घ्यावं म्हणलं तर 5,000 पुरत नाही.
3,000 एवढं मोठं आहे आणि एका पोत्यात घेऊन आम्हाला काय करायचं? आमचं एवढं मोठं नुकसान झालंय ना घरी. थोडंफार घरात काय एक असतंय का सांगा बघू? सगळ्यांच्या घरी आता आहेच.
महत्वाची कागद पण कोणाकोणाची
हा, सगळं बुडलेत.
एखादं कागद काढायला, एखादं कागदपत्र काढायला, कास्ट व्हॅलिडिटी, कास्ट सर्टिफिकेट असू दे किंवा महत्वाची कागद काढायला पण एकंदरीत 5-10 हजार रुपये जातात आणि शासनाचा निधी 5,000 रुपये कुठे पुरणार आहे? आणि तरी पण 5,000 तरी निधी योग्य व्यक्तींना योग्य ठिकाणी भेटलं पाहिजे, नाहीतर हे पण गेलं आणि ते पण गेलं असं होऊ नये. कसं बघता एकंदरीत काय परिस्थिती?
नुकसान झालेलंच आहे आमच्या गावामध्ये. सगळं लेकरं बाळा घेऊन दुसऱ्या गावामध्ये आम्ही गेलेलो आहे. सगळं असेल ते सगळं आमचं भिजून गेलेलं आहे. शासना येते काय नुसतं बघून जाते, काय ते काय उपयोग नाही, ते काय करत नाही. ते उगा त्यांची जाहिरात देण्यासाठी येते ते आणि जाते ते, तिथं काय उपयोग नाही. येते तर सल्ला देते ते आणि जाते ते. ती उगा आमदार वगैरे येते ती, ती उगा असं झालं तसं झालं ती येऊन जाते ती, फक्त ती काहीच करत नाही. ती फक्त त्यांचं काय नाव मोठं करण्यासाठी ती येते फक्त गावामध्ये. ती कशासाठी आपल्याला काय मदत करायला कोणी आलेलीच नाही, फक्त सांगून जाते ती फक्त. घराचं सगळं आमचं नुकसानच झालेलं तर आहे, सगळं गेलो आम्ही बघ बाहेर उगा पाण्यामध्ये. इथं पाणी आमचं लेकरं बाळ सगळं घेऊन आम्ही गेलो दुसऱ्या गावामध्ये गेलो, तर तिथं खाण्याची पिण्याची सुद्धा काय आम्हाला सोय नाही.
ज्याच्या घरात पाणी शिरलंय ती काय साहित्य वगैरे काढायला
काढायचं कागदपत्र सगळं खूप भिजलेलेच आहे ते, आम्हाला खूप नुकसान झालेलं आहे. आम्हाला वाटलंच नव्हतं ना, आमच्या पहिल्या वेळी आमच्या गावामध्ये पाणी आलेलं आहे.
घेऊन गेले लेकरं बाळं.
घरातली ज्वारी ती तर चढावरच्या घरात द्यायला पाहिजे.
ते बी भिजलंय, गहू ज्वारी थोडासा माल.
जाता ना तिथं आहेत बघा टिपा, सगळं पाण्यात भिजलेलं आहे. सगळं ह्यांच्या घरात सुद्धा सगळे भिजलेलं आहे. खाली तिथं आहे बघा.
काय गहू ज्वारी काहीच काढता आलं नाही.
काहीच काढता आलं नाही. मेन महत्वाची कागदपत्र सुद्धा त्यांची भिजलेली आहेत. हा, काय करायचं सांगा.
हे 5,000 शासनाचा निधी कुठं
कुठे लागाव?
लेकराला आपण खायला लागायला तर 5,000 पुरत नाही आणि 5,000 घेऊन आम्ही काय करायचंय? आमचं एवढं मोठं नुकसान झालंय, 5,000 घेऊन काय करायचं आम्हाला?
शासन करतंय पण म्हणायला असं देत नाही. त्यांनी भरपूर निधी द्यावा शासनाने सरसगट लेकरा आणि शालेय पोषण आहाराचं तर सगळं भिजले बघा या शाळेत त्या शाळेत.
लेकरांचं सगळं शाळेचं साहित्य बी ते सगळं भिजले, पाक गेले. आता आम्ही लेकर शाळेला कसं पाठवायचं उद्या आता? हा, मत द्या आम्हाला, मत द्या म्हणून आम्हाला सांगायला येतं ते.
खरं तर ही विदारक परिस्थिती आपणाला पाहायला मिळते. एक.